नमस्कार मित्रांनो, चालू आहे बघा आज मसाला. मसाला म्हणजे झालाय सगळा भाजून, कांदा भाजायचा चालू आहे. कांदा भाजला का नंतर ना मग मिरच्या भाजून मसाला कांडायला न्यायचा. तर चालू आहे. हे मसाला भाजलेला आहे ते आता कांदा टाकला, आताच भाजलाय. ही शिसमुनी आता ही वादळाचं आता ऊन बिन आज काहीच पडलं नाही. शिसमुनी कॅरी बॅगेतच होता बघा. ह्याच कॅरी बॅगेतनं काढला तसा भाजला, आता भाजला तसा कॅरी बॅग मध्ये भरती
धरू लागू
नाही भरती माझी
लागतोय धरू.
मस्त मोठी लाट कॅरी बॅगेत तोंड. आताच फॅन आलती बघा भेटायला ती सिंगीची. चहाचा कप अजून इथंच आहे.
इथंच बसली होती ही, बसायसाठी आपलं बॅलर भारी आहे बघा.
मी इथंच होती, मग ह्यांनी पण बसलं होतं इथंच, ती पण आली इथंच बसली सगळी.
हम्म धरू लागतो की
या मग
अवघड लागत होतं उग.
तोंड धरायचं.
हम्म टाका थोडं थोडं की, जसं येईल तसं थोडं थोडं की.
मसाला सगळा मिक्स करून घेतलाय आता. ते एकत्रच काढते तिथं, त्यामुळे वेगवेगळं काय करायचे तेच पडत नाही.
हम्म
सगळं भाजून करून ठेवलं, खोबरं बी भाजून ठेवलं.
आठ दहा दिवस झालं मसाला बनवलाच नव्हता बघा.
या
ऑर्डर बऱ्याच पेंडिंग आहेत त्या, पण काय करायचं, पाऊस चालू, त्यात विहिरीचं काम चालू.
उद्या उद्या जर उद्या चालू होईल का कसं अजून कोणाला काय होतंय.
हम्म खाली खाली ठेव, खाली ठेव जरा. नाही ह्या बॅलरावर ठेव.
ड्रायव्हर येतोय का नाही
हां
तर ह्या माणसाने आज लावलंय म्हटल्यावर पैसे दिल्याशिवाय काय येतंय. उद्या जर नाही आलं तर उद्या अजून एक मसाला बनवून घेते.
हम्म
कसं होतंय, मी मसाला भाजेल खरं, पण ह्यांचं होतंय ना अवघड. मसाला काढला पाहिजे गरम गरम आहे तोपर्यंत.
मग काय, आता हे बाजूला का मी घेऊन जाणार आहे बघा लगेच.
ह्या वादळीनं आधीच हे होत नाही.
थोडा थोडा भर सांडत नाही.
लय लांब गेला पिशवी घेऊन तिकडे.
बॅलरावर ठेवली आपली.
ऑर्डर लय पेंडिंग राहिल्या त्या बरं का मित्रांनो. पाऊस पण होता त्यामुळं जरा करायला वेळ भेटला नाही. आज कालच्यानं पाऊस उघडलाय तर आज बघा लगेच करून घेतला. तुमच्या ऑर्डर बी टाकतो पटापट.
आज मसाला तयार होतोय, उद्या पॅकिंग होतोय, परवा दिवशी सगळ्यांची ऑर्डर इथून निघते द्या.
काही जणांचं म्हणणं आहे रिप्लाय देना हे करणार, तर फोन उचलायच नाही यांना टाइम नव्हता एवढं मेन म्हणजे,
आणि मुळात म्हणजे मुळात म्हणजे आता पाच सहा दिवस झाला आपला मोबाईलच मी बंद करून ठेवला होता.
कारण ह्यांना लय त्रास होत होता. विहिरीत उतरायचं, तिकडं मोटर चालू करायची, हे करायची, त्यात पाणी काढायचं, त्यात लयच ह्यांनी बिझी होतं बघा त्यामुळं.
फोन चालू ठेवल्यावर ऑर्डर येते त्यांना. आता मग मसाला आपल्याकडे नाही ना, गंडवल्यासारखं माणसाला होते ना.
हा खरं आमचं कसं काम झालंय, ऑर्डर येते त्या परत घेणं होई नाही.
असं झालंय, काय करायचं. काय काय बिन फोन करता ही एवढ्या ऑर्डर येऊन पडले ते बघा.
हम्म
डायरेक्ट व्हॉट्सअपला मेसेज आणि पेमेंट आणि स्क्रीनशॉट डायरेक्ट. काढलं एरोप्लेन मोड बनलं का हो का, तेच फटाफट फटाफट मेसेज येते ते. लय म्हणजे लय हे होतं. तरी सकाळी का काय ह्यांनी दिले तरी रिप्लाय देतो म्हणून आज बनवायला लागलोय म्हणून.
हम्म हे ठेव, गाठ बांधून जाम ठेव आणि डायरेक्ट गाडीत ठेव.
हो
गाडीत शसमत शसमत नाही अजिबात उष्णतेमुळं.
हा
जाम बांधून ठेव. कांदा हलव की जरा.
हलवलंय आता तर भाज त्याला अजून उभी लागत नाही, जाळ आहे खाली.
बरं बरं, गाडीत ठेवून ये जा, गाडीत ठेवून ये.
हा गाडीत नाही कॅरबॅग बांधले काय होतं ह्याला, हे बांधायचं पुन्हा मिरच्या संग वर
होतं की बरं, ठेवून ये का हे हे राहू दे असंच वर. मिरची कशाला ही गाडी आहे मी,
वर बांधायचं टपात सगळे एकत्र, असं काय सतरा उतरत बसायचं ते तुम्ही पुन्हा.
पण आता ही विशेष म्हणून जाईल ग.
अहो कॅरबॅग बांधलंय त्याला काय होत नाही.
बरं असू दे,
वरनं पाऊस पडला तर तसेच होत नाही. आता जाम बांधलंय, हवा सुद्धा जात नाही कुठं.
तुझं असेल तसं असेल, तुझा असेल तसं असेल, विषय संपला.
माझ्यापेक्षा नॉलेज तुम्हाला जास्त आहे घातलं, मग मी हुशारच आहे.
नाही नाही, तू हुशार आहे ना म्हणून म्हणलं ना. हम्म. हाफ शाळा
हाफ शाळा आहे माझा, अर्धवट शाळा आहे, पण फुल माझं डोकं चालतं.
होय का?
मग आती हुशार असतं, अर्धी शाळा असणार.
असं आहे का?
हम्म आत्ती कशाला म्हणते ती, पूर्ण नाही आती.
<laughs>
असं मी हुशार आहे बघा.
असं शेवटी स्वतः स्वतःला अभिमान असणारच ना.
मग असणारच ना, मी हुशार आहे त्यामुळे मला अभिमान असणारच.
होय होय. मनभर दहाचा फाडा,
मला कुणी जरी येडं म्हणलं तरी मी हुशार आहे व.
मनभर दहाचा फाडा.
दहा वीस तीस चाळीस पन्नास साठ सत्तर ऐंशी नव्वद शंभर.
हिसाब येतो का? लागली नाटकं करायला इथं.
हिसाबाचं काय या नाही ना तर मोबाईलात करेल मी कॅल्क्युलेटर.
म्हण की हां, कर बरं मोबाईलात क्रिकेटर. नऊचा फाडा म्हण बरं.
नऊ एक नऊ, नऊ दोन अठरा, नऊ त्रिक सत्तावीस, नऊ चौक छत्तीस, नवा पाचा पस्तीस,
<laughs>
नवा पाचा पंचेचाळीस, नऊ सक चोपन्न, नवा सत्त बहात्तर, नऊ आठ बरोबर आहे बहात्तर नाही
हा <laughs> कशाला नावाचं बहात्तर आहे का? <laughs>
नाही नवा सत्त चौसष्ट, नऊ आठ बहात्तर, नवे नवे एक्क्याऐंशी, नऊ दहा नव्वद.
बाराचा फाडा म्हण बरं.
विसरलंय आता मी शाळेला जाऊन झाली अकरा वर्ष आणि हिसाब करायचा मला प्रश्नच येत नाही. जेव्हा मी काय घ्यायला आणायचा तेव्हा तुम्ही असताय संघ, मोबाईलात पैसे मारताय, मला कशाला जाव येतोय त्याला.
सातवी सातवी पर्यंत मराठी मॅडम नव्हती का सेमी नव्हती?
चौथी पर्यंत मराठी होती न, पाचवी सहावी सातवी न होती सेमी न.
होय. मग सेमीतलं काय काय येते तुला?
गणिताला मॅथ्स म्हणायचं, अधिक चिन्हाला प्लस म्हणायचं, <laughs> वजा बाकीला मायनस म्हणायचं, गुणवल्याला मल्टिपल म्हणायचं.
हां हां हां. गुण गुणुल्याला <laughs> मग एवढी गाव
आणि बरोबर चिन्हाला इक्वल म्हणायचं.
एवढी गा गावंडाळ कशी बोलतीयस मग तू?
गावाकडे राहून राहून तेवढं आता सातवी म्हणजे काय लय झाली काय शाळा माझी?
तुला शाळेत सगळे गावंडाळ म्हणत असतील या
शाळेत काय मी एवढं गावंडाळ होती काय?
मग?
मी आता आता हे आता माळाला येऊन लयच गावंडाळ झाली या.
होय.
माझ्या मायाची सुद्धा माणसं मला म्हणते ती किती गावंडाळ बोलती. तर काय करायचं झालं, माळाला मला दिले त्यामुळे माझ्यावर फरक पडला असं.
बाराचा पाडा नाही अकराचा पाडा म्हणून बरोबर मग मग खरंच.
अकरा बावीस तेहतीस चव्वेचाळीस
हम्म हा हा नीट म्हण की.
अकरा एक अकरा, अकरा दोन्ही बावीस, अकरा त्रिक तेहतीस.
बरं अकरा सोपं आहे, बाराचा म्हण.
मला नाही येत. बारा एक बारा, बारा दोन्ही चोवीस. हिसाबापुरतं येतंय बाजार, तेवढं हिसाबापुरतं येतंय बा.
हा म्हण घ्या. नाही नाही बाराचा संपूर्ण म्हणून दाखवा.
थांबा गुढीला येऊ दे शाळेत ना म्हणून दाखव.
बाराचा पाडा सगळा म्हणून दाखवा तुला मा मास किंवा मग शाकाहारी जेवण देणार हॉटेलला.
अव आता घट बसायचे तर काहीतरी काज मंगळवारचं करावं बेत बेत.
काय कर
उद्या एकादश आहे, परवा दिवशी म्हाळा आहे, तर म्हाळाचं बाजार डाळगुळ आणायचे.
हम्म बाराचा पाडा म्हणून मग खायला तुला.
मला खायला नको, बाजार आणा डाळगुळ ही आणि काहीतरी आणा जरा.
अगं येतच नाही तुला आड गेला.
नाही उद्या मी अशीच आहे अडाणी, नेहमी नेहमी शाळा शिकली. मला मराठीतलं काय बी विचरा, मराठीतलं तर गणितातलं ना ग.
काय तुला
मला माशाला फीस म्हणते ती.
माशाला काय म्हणते ती? <laughs>
इंग्रजी सांगायचं, मी मराठी सांगणार.
असं
तुम्ही सांगा बरं झेंडूच्या फुलाला इंग्रजीत काय म्हणायचं?
कोणा
कारण आज तुमची शाळा लय झाली ना माझ्या. झेंडूच्या फुलाला गुलाबाला तर सहज सांगचाल, झेंडूच्या फुलाला काय म्हणायचं?
काय माहित नाही मला.
मारी गोल्ड, मारी गोल्ड काय म्हणायचं?
कसलं आणि गुलाबाच्या फळाला काय म्हणते ती?
रोज म्हणायचं.
होय.
कमळाला लोटस म्हणायचं, लोटस.
काय म्हणायचं? आईला लय हुशार दिसते अगं तू मग.
आम्ही पहिले शाळेत होतो ना, ते असल्या नावाच्या आणि गावाच्या नव्हतो भेंड्या खेळत.
बरं ह्या ह्या बॅलराला काय म्हणते ती?
बॅलरला ह्याला म्हणायचं टिपाड, ह्याला म्हणायचं काय म्हणायचं, थांबा तुम्हाला सांगते.
डंबरेळ. <laughs>
मला सांगते की काय बकेट म्हणायचं,
ह्याला बकेट म्हणते ती काय? काय लागली शायनिंग माझ्यापाशी हाणायला.
टप म्हणायचं, टप टप म्हणायचं, टप.
काल येऊन शायनिंग मारती माझ्यापाशी.
मी शायनिंग नाही मारत, मी अशी आली,
हम्म येत येत ना जात मग काय लोक का येतील काय?
लगीन करून आली मी, मी लगीन करून आली. बिन लग्नाची जाते ती कोण.
हम्म हम्म
मी लगीन करून आली, हजार माणसात तांदूळ टाकून आली मी.
होती का हजारात लग्नात तर?
मस्त ढेकळात बसली होती, मंडपात जागा नव्हता तर.